वानराच्या हल्ल्यात दुचाकीस्वार गंभीर जखमी, बेसुमार वृक्षतोडीमुळे वन्यप्राणी सैरभैर. मुरबाड तालुक्यात मुंबईस्थित धनदांडग्यांनी बंगलो बांधण्यासाठी शेतकऱ्यांच्या जमिनी अल्पदरात खरेदी करून तेथे बंगले बांधण्यासाठी मुळासकट झाडे उखडून टाकण्याचे काम युद्धपातळीवर सुरू केले असल्याने घनदाट जंगले नष्ट झालेली दिसून येत आहेत. एकेकाळी माळशेज घाट, नाणेघाट तसेच शिरोशी परिसरात दिवसाढवळ्या वाघांच्या डरकाळ्या ऐकायला येत होत्या. परंतु मुंबईतील धनदांडगे व जंगल ठेकेदारांनी बेसुमार वृक्षतोड केल्याने जंगले नष्ट झाल्याने वन्य प्राणी सैरभैर झाले असून वन्य प्राणी जंगलातून मानवी वस्तीकडे धाव घेताना निदर्शनास येत आहेत. परिणामी वन्य प्राणी दुचाकीवरून प्रवास करणाऱ्या दुचाकीस्वारांवर जीवघेणा हल्ला करण्याच्या घटनांमध्ये वाढ झालेली आहे. याचा परिणाम म्हणून तालुक्यातील वैशाखरे गावातील राहुल बांगारा हा तरुण टोकावडेपासून जवळच असलेल्या कोचरे येथे आपल्या सहकार्यासोबत कामानिमित्त जात असताना वानराने झडप घातली असता राहुल व त्याचा साथीदार राम वाघ दुचाकीवरून खाली कोसळल्याने राहुल बांगारा मोठ्या प्रमाणात जखमी झाला असून राहुल बांगारा याच्यावर सध्या मुरबाड येथील रॉयल रुग्णालयात उपचार सुरू आहेत. सतीश गरत, मुरबाड.